केलं ना तर कपड्यांची लगेच शाईन जाते आणि
आज आहे पोळा. सो आज ना पिहूला सुट्टी आहे आणि आरोहीची आज शाळा आहे. सो त्यासाठी जे आहे मी इथे आलूचे पराठे बनवते आहे. कारण कसं सण म्हटला म्हणजे आमच्याकडे दोन तीन भाज्या ज्या आहेत त्या म्हणजे ठरलेल्या असतात. एकतर पातोडीची भाजी, एकतर शेवभाजी किंवा मग भज्यांची भाजी, म्हणजे तेच मसाला करून त्यात भजे वगैरे सोडायचे असे. सो त्यामुळे ती भाजी बनवायची होती. मग आता आरोहीसाठी भाजी पोळी बनवा, त्यानंतर ते भांडे, त्यानंतर पुन्हा म्हणजे पातोडीची वगैरे भाजी करावीच लागेल, म्हणून ते काम कमी करण्यासाठी ठरवलं. म्हटलं चला आज आरोहीला आलूचे पराठेच देऊयात. तसंही माझ्या आरूला आलूचे पराठे भयंकर आवडतात. मी म्हटलं या निमित्ताने कसं तिच्याही आवडीचं बनून जाईल आणि आपलंही एक काम, एक भांडं जे आहे कमी होईल. आलू मी या कुकरमध्ये जे आहे शिजायला ठेवले होते. आलू काढता काढताच लक्षात आलं, अरे आपल्याला पुरण बनवायचं आहे, चला सुरुवात जी आहे आत्तापासूनच करू, म्हणजे स्वयंपाक पटपट आटोपता येईल. आणि मला ना म्हणजे आरोहीला पराठे द्यायचं आणखी एक कारण सांगते. आरोही तसं तूप खायला नको म्हणते, तिला तूप फारसं आवडत नाही, पण पराठ्यांना लावून तूप खायला तिला भरपूर आवडतं. आणि त्यामुळे मग माझा प्रयत्न असतो की आठवड्यातनं 1-2 दिवस तरी तिला पराठे देते, म्हणजे तेवढंच का होईना, म्हणजे पराठ्याच्या निमित्ताने का होईना तिच्या पोटात तूपही जातं. आणि माहिती आहे का, म्हणजे आरोही सॉरी <laughs> आलू आणि आरू सोबत सारखंच येतं माझ्या तोंडात. आरोहीला आलूचे पराठे म्हणजे असे फिलअप करून जेव्हा असं सारण भरून जे करतो ना ते आवडतात. आणि पिहूला असं आहे की कणकेमध्ये कुस्करून जे आपण पराठे करतो ना तसे आवडतात. त्यामुळे आलूचे पराठे बनवायचे असले ना इतकी गोंधळलेली असते मी, हिला वेगळे करा त्याला वेगळे करा. पण आता कसं आज त्याला सुट्टी असल्यामुळे जरा रिलॅक्स आहे, म्हणून मस्त असे जे आहे सारण भरून वगैरे आरोहीसाठी इथे छान छान पराठे मी बनवलेत. सोबत माझं पुरणही शिस्त आहे. आणि चला आता ना ब्रेकफास्टसाठी पोहेसुद्धा बनवायचे आहेत, सो ते बनवते आणि पटपट जे आहे मला टिफिनही पॅक करायचा असतो. सो <coughs> इथे पराठे शेकायची जबाबदारी मी दिली आरोहीच्या पप्पांवर आणि तोपर्यंत मग मी चॉपिंगचं वगैरे वगैरे ते काम केलं. आरोहीचं पटपटपट सर्व तयार करून दिलं आणि आत्ता चाललेली आहे आरोही स्कूलला. आणि बघा आरोहीकडे बघा एकदा, म्हणजे अगदी लिफ्टमध्ये जाईस तोवर तिची बडबड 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 सतत चाललेली असते. मम्मा हे करशील, मम्मा असं, मम्मा तसं, मम्मा तसं. म्हणजे कधी कधी तर असं वाटतं कुठून सुचतं या पोरीला इतकं बडबड करणं, आणि दमत नाही का बोलून बोलून, कधी तर असंही वाटतं.
हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. आणि आज आहे बैलपोळा. सो माझ्याकडनं तुम्हा सर्वांना बैलपोळ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज चाललं आहे आमचं गावी जायचं. तुम्हाला माहीत आहे बैलपोळा खरा साजरा होतो तो गावी. आपल्याकडे शहरामध्ये काय म्हणजे पारसही खरं तर गावच आहे, पण म्हणजे आमच्या कॉलनीमध्ये कसं असं सेलिब्रेट वगैरे होत नाही. मला गावी यासाठीही जायचं होतं. बघा, मुलांना ना आपल्या संस्कृतीशी त्यांची नाळ जोडलेली असावी असं मला तरी वाटतं. म्हणजे मोठे झाल्यावर मम्मा बैलपोळा काय असतं, हे कसं असतं, ते कसं असतं, असे प्रश्न त्यांनी मला बाहेर खूप जास्त आवाज येत होता म्हणून म्हटलं चला घरात जाऊन बोलूयात. आणि जसं मी बोलत होते, मुलांना खरंच आपल्या सणासुदींची तरी कमीत कमी माहिती असायला हवी. म्हणजे त्या सणासुदांचं कमीत कमी नाव आणि रिच्युअल्स आणि त्यांचं महत्त्व त्यांना माहिती असावं, एवढाच जो आहे माझा प्रयत्न असतो. या पलीकडे जास्तीची माहिती मलाही नाही आणि त्यामुळे माझ्या मुलांनाही ऑब्वियसली मी देणार म्हणजे देऊही शकत नाही, पण एवढं तरी माझ्या मुलांना माहीत असावं असं मला वाटतं. म्हणून माझा प्रयत्न असतो की जिथे जो सण चांगल्या प्रकारे साजरा होतो तिथपर्यंत त्यांना पोहोचवावं. गावी यांना मी बोलते आहे आता चला चला चला, पण ना तिकडनं येतानाचा प्रॉब्लेम आहे. कारण असं म्हणतात जो रूट आहे ना आमच्या गावावरनं रिटर्न यायचा, सो तिथे काय लांडगा की बिबट्या समथिंग तो फिरतो आहे म्हणून. कारण आमचं गाव नदीच्या काठावर आहे आणि तिथे भरपूर आमच्या शेतात तर नेहमीच टायगर किंवा बिबट्या वगैरे हे पाहण्यात येतात. सो त्या रस्त्याने आता तो फिरतो आहे असं म्हणणं आहे आरोहीच्या पप्पांचं, कारण 15 दिवसापूर्वी ते गेले होते. सो बरेचसे लोक म्हणजे बॅटऱ्या वगैरे घेऊन घेऊन रस्त्याने काळी हातात घेऊनच तो रस्ता पार करत होते. सो यांना मग तीच भीती की आपण जाऊ पण तिकडनं येताना जर लेट झालं तर मग मला अशी अशी भीती वाटते. सो माहीत नाही आता आरोहीच्या पप्पावर डिपेंड आहेत ते आम्हाला नेतात की नाही नेत. पण चला घरी तर सर्व काही म्हणजे चांगल्या प्रकारे जो आहे pola सेलिब्रेट करणारच आहे मी. म्हणजे तेच का सणाचा स्वयंपाक, पुरणपोळी, वडे, भजे वगैरे ते होणार आहे स्वयंपाकात. आणि जसं आपल्या घरी पूजा होत असते सिम्पली तशी पूजाही होणार आहे. तुम्ही बघितलं बैल तर मी कालच बनवलेले आहेत. आणि जर सायंकाळी पोळा सुटला ना तर एखादा बैल आमच्या एरियामध्ये म्हणजे आमच्या कॉलनीमध्ये येतोही, सो त्याचीही पूजा केल्या जाईल. सो चला आता कामाला लागते. आज ना भरपूर कामं आहेत म्हणून म्हटलं आधी ब्रेकफास्ट करून घेते, कारण एकदा का कामाला लागले की मग काही ब्रेकफास्ट बनवायला आणि करायलाही वेळ मिळणार नाही. एक दोन पराठ्यांचं होतं एक्स्ट्राचं, सो माझ्यासाठीही मी पराठेच केलेत. पिहूला उठवलं, त्याला ब्रश वगैरे करून त्यालाही एक पराठा बनवून दिला. सोबत माझी पुरणाची डाळ शिजली होती, सो त्यामध्ये साखर वगैरे टाकून आता ती पुन्हा शिजायला ठेवली. आणि आज बघा किती मस्त सदाफुलीला फुलं उमललेली आहेत. जेव्हापासनं हे प्लांट आलं आहे ना या जागेवर तेव्हापासनं असा एकही दिवस नाही की त्याला फुलं उमलली नसतील. रोज 2-2 3-3 असतातच, पण आज भरपूर आहेत. आणि या प्लांट्समुळे माहिती आहे का म्हणजे किचनमधला माझा वेळ खरंच खूप हॅपीली जातो. खूप मस्त असं बाहेर बघितलं ना एक सुकून असतं ना, तशा टाईपचं मिळतो. चला ब्रेकफास्ट बनवून तयार आहे आणि चला पुरण माझं शिजून येईस्तोवर माझा मी ब्रेकफास्ट पण करून घेते. आणि पुरणाची डाळ बघा छान त्यातलं पाणी वगैरे सर्व आटलं आहे आता, म्हणजे साखर टाकूनही पाणी सुटते बघा, तेही आटलं व्यवस्थित घट्ट पाहिजे तसं झालं आहे ते. त्यानंतर त्यामध्ये जरा जायफळ आणि जी इलायची असते त्याची जी आहे मी पूड टाकली, त्याने फ्लेवर खूप छान येतो. आणि जायफळमुळे माहीत आहे का आणि विलायतीमुळे सुद्धा पुरण जे आहे पचायला भरपूर हलकं होत असतं आणि चव आणि फ्लेवर तर त्यामुळे मस्तच येतो. मी पुरण काढण्यासाठी जे पुरण यंत्र असतं प्रॉपर ते माझ्याकडे नाही आहे. आईने केसावरच जे आहे ही चाळणी घेतली होती आणि खरं सांगू का त्या पुरण यंत्रापेक्षासुद्धा या चाळणीने पुरण खूप इझिली निघतं, हातही दुखत नाहीत. पण हो कधी कधी हात भाजतात, कारण पुरण माहीतच आहे तुम्हाला गरम गरमच काढावं लागतं आणि ग्लासने किंवा मी चम्मचने काढत असते, सो तो गरम होतो आणि कधी कधी हात जळतो. चला आरोहीचे पप्पा पुरणपोळी खात नाहीत, आरोही खात नाही, पिहू खात नाही, सो आधी काही साध्या पोळ्या बनवल्यात, त्यानंतर कढी बनवली. सोबत सोबत आज पातोळीची भाजी बनणार होती आणि अगदी सिम्पली जी आहे मी पातोळीची भाजी बनवत असते. अशा प्रकारे पातोळीचा जे आहे धिरडं बनवून घेते आणि त्याचे काप करून जे आहे मग मी भाजी सोडत असते. खूप इझिली बनते, म्हणजे वेळ आणि मेहनत जी आहे जरा वाचते आपली.
भाजी माझी बनवून झाली बघा आणि इथे कढी पण तयार आहे. भज्यांसाठीचं भिजवून ठेवलं, वड्यांचं प्रिपेअर करून ठेवलं, पुरणही तयार आहे. आता मला फक्त जे आहे पुरणपोळ्या करायच्या आहेत आणि गरमागरम वडे भजी तळायची आहे. आणि बघा ओटा बघून तुम्हाला वाटेल की बापरे इतका सणाचा स्वयंपाक आणि ओट्यावर काहीच पसारा नाही. पसारा भरपूर झाला होता, भरपूर घाण झाली होती, तो सर्व आधी क्लीन केला आणि आता जे आहे पुरणपोळ्या बनवते, कारण इतक्या पसाऱ्यात ना म्हणजे मला काही कामं सुचत नाहीत, म्हणून सर्व व्यवस्थित आधी केलं, त्यानंतर नीटनेटकं सर्व केलं, गॅसचा ओटा क्लीन केला आणि आता जे आहे पुरणपोळ्या करते. वडे भजे देवासाठी काढून घेईल, नैवेद्य दाखवेल आणि जेव्हा जेवायला बसतील तेव्हा मग गरमागरम काढता येतील. सो चला आता किती राहतो ना सणांचं खरंच, म्हणजे संपतच नाही, एक झालं की एक, एक झालं की एक. सकाळपासून मी याच्याच मागे आहे. शिवाय आज पिहूला पुन्हा जे आहे भरपूर ताप आलेला आहे, त्यामुळे अकोल्यालाही जायचं आहे हॉस्पिटलला, पूजाही राहिलेली आहे, सर्वच बाकी आहे. चला आता पटपट आटोपते.
सर्वात आधी तर म्हणजे भाजी बनवून तयार आहे, सो मी पातेल्यात ती काढून ठेवत असते, कारण लोखंडाच्या कढईत जर जास्त वेळ भाजी ठेवली तर मग तुम्हाला माहीत आहे तिचा कलरही बदलतो, चवही बदलते.
आणि म्हणजे वेगळाच वासही येतो तिला, म्हणून भाजी आधी काढून ठेवली. आणि आज ना पुरण थोडं पातळ झालं असं मला वाटत होतं. सो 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 खूप सोपी टीप आहे. पुरण जर पातळ झालं असं वाटत असेल ना, फक्त 1-1.5 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवा, ते लगेच मस्त घट्ट होऊन येतं आणि पुरणपोळ्याही त्याने मस्त बनतात. आता दाखवतेच मी माझ्या पुरणपोळ्या तुम्हाला. पुरणपोळी म्हणजे माहिती आहे का, आपल्यासाठी जे आहे फक्त स्वयंपाक किंवा म्हणजे एक काम नसतं, तर एक फिलिंग असते असं म्हटलं तरी चालेल बघा ना. म्हणजे जे महत्त्वाचे सण आहेत त्याला आपण पुरणपोळी बनवतो आणि त्यासाठीची आपली आदल्या दिवशीपासनं तर खरी प्रिपरेशन चाललेली असते. आणि म्हणजे ती पुरणपोळी अगदी मनासारखी जमली मग तर विचारायलाच नको. म्हणजे खरं तर आपल्या संस्कृतीची किंवा एखाद्या बऱ्याचशा सणांची ओळख ही पुरणपोळी असते असं म्हटलं तरी चालेल. आपल्याकडे होळीला पुरणपोळी कंपल्सरी, दिवाळीला पुरणपोळी कंपल्सरी, म्हणजे भरपूर असे सण आहेत की पुरणपोळीशिवाय ते सण साजरे होतच नाहीत. चला पुरणपोळ्या झाल्यात माझ्या बनवून. आणि त्यानंतर ना म्हणजे आधी सर्वांना विचारलं, चला जेवायला बसता का, जेवायला बसत असणार तर मी हात भरवते, म्हणजे भजे वगैरे करते, नाहीतर मग आधी इतर कामं आटोपते. पण आरोहीचे पप्पा आणि आजी दोघी जेवायला तयार झालेत. मग म्हटलं चला पटपट जे आहे भज्यांचा घाणा काढला मी आणि वडेही बनवायला घेतले. आणि आमच्याकडे ना म्हणजे उडदाच्या डाळीचे आणि थोडीफार मुंगाची डाळ घातल्या जाते, नाहीतर कधी कधी तर फक्त उडदाच्या डाळीचेही वडे बनवले जातात, पण इतके मस्त लागतात ना, खूप टेस्टी लागतात. सो चला सर्व स्वयंपाक झाला आणि आजची जी पोळ्याची पूजा आहे ती अशा प्रकारे अगदी सिम्पली जी आहे मी बनवलेली आहे. आज ठोंबरा आणि बऱ्याचशा गोष्टी नव्हत्या, पण आज घाई गडबडच तशी आहे माझ्या मागं. पण त्या घाई गडबडीतूनही म्हणजे आरोहीच्या पप्पांचं चाललेलं पटकन आवर, रेडी हो, रेडी हो, रेडी हो. मी म्हटलं प्लीज मला फक्त 5 मिनटं द्या, फक्त 5 मिनटं माझे मला द्या. आणि मी ना अशी मस्त माझ्या गार्डनमध्ये आली आणि रिलॅक्स फक्त 5 मिनटं बसले मी. पण ते 5 मिनटं माझ्यासाठी खरंच खूप जास्त महत्त्वाचे होते. ते 5 मिनटं मी माझ्यासाठी घेतले नसते ना तर दिवसभर माझी चिडचिड झाली असती. छान रिलॅक्स झाले, रेडी झाले आणि आम्ही आलेलो आहोत अकोल्याला पिहूला दवाखान्यात घेऊन. आणि इथे तुम्हाला ही जी क्लिप आहे ती फक्त म्हणजे 20-30 सेकंदाची जरी दिसली असेल तरी माझा पूर्ण दिवस जो आहे हॉस्पिटलला गेलेला आहे आज, पण शूट वगैरे काही केलं नाही.
भयंकर होता आजचा दिवस, खरंच भयंकर बिझी आणि म्हणजे डोकं दुखवणारा होतं म्हटलं तरी चालेल. आज पोळा होता, तुम्हाला माहिती आहे पोळ्याच्या दिवशी आपली किती घाई गडबड, म्हणजे सणासुदीचा स्वयंपाक म्हणजे भरपूर गोष्टी कराव्या लागतात. म्हणजे एकतर मसाल्याची भाजी, तिलाही वेळ लागतो, त्यानंतर वडेन, भजेन, पापड, कुरड्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुरणाच्या पोळ्या. ते झालं, पूजा केली आणि लगेच लगेच जे आहे भाजीपाला घेऊन आले आरोहीचे पप्पा. आज शुक्रवार, सो बाजाराचा दिवस. भाजीपाला बघा धुवून ठेवला फक्त आणि त्यावर झाकण वगैरे का ठेवलं पुढे सांगतेच तुम्हाला. त्यानंतर जे आहे आम्ही गेलो हॉस्पिटलला.
कारण पिहूला काल रात्रीपासून उभंही राहता येत नाही आहे आणि हा नवीनच व्हायरस आला कोणता, तर डॉक्टर त्याला काहीतरी लंगडा ताप म्हणून म्हणजे नाव सांगितलं त्यांनी, लंगडा ताप पुढे सांगतेच मी. सो तो झाला असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. आधी तर त्यांनी चेक केलं, आता इथे पारसमध्ये आम्ही त्याला दाखवलं होतं आणि असं वाटलं की ठीक आहे तापच आहे तर, कारण त्याला सर्दी नाही, खोकला नाही, टॉन्सिल्स नाही, काहीच नाही, फक्त ताप होता. म्हटलं काय पॅरासिटामॉलनी वगैरे फरक पडून जाईल. पण 2 दिवस पूर्ण मेडिसिन घेऊन सुद्धा त्याच्या तापेमध्ये ना म्हणजे ताप उतरायचा, बरं वाटायचं त्याला, खेळायचा, पुन्हा ताप चढायचा, असं जे आहे पिहूचं काहीसं चालू होतं. काल तुम्ही बघितलं ही दिवसभर म्हणजे त्याला शाळेत पाठवलं नाही तर त्याने दिवसभर जे आहे मस्त मस्त केली, खेळला. त्यामुळे मला वाटलं पिहू ओके ओके आहे आता. पण रात्री त्याला पुन्हा भयंकर ताप चढला आणि रात्री 1 वाजतापासून त्याचं सतत म्हणजे अर्ध्या अर्ध्या तासानं उठून मम्मा पाय दाब, मम्मा पाय दाब. मला वाटलं त्याने भरपूर दिवसानंतर स्केटिंग केली, त्यानंतर खेळला वगैरे म्हणून दुखत असतील, पण सकाळी त्याला उभंही राहता येत नव्हतं, असं धरूनही उभं राहता येत नव्हतं बिलकुल. त्याला उचलूनच लॅट्रिनला, उचलूनच बाथरूमला वगैरे हे सर्व आमचं चालू होतं, वॉशरूमला वगैरे. म्हणून म्हटलं नाही आता रिस्क घ्यायला नको. म्हणून आता सण असल्यामुळे स्वयंपाक तर ऑब्व्हियसली करायचाच होता. सर्व स्वयंपाक वगैरे केला, सर्वांना खाऊ पिऊ घातला आणि आम्ही हॉस्पिटलला गेलो. पूर्ण दिवस आमचा हॉस्पिटलला गेला. आत्ता 7:30 वाजलेत, म्हणजे 7:15ला जे आहे मी घरी आले, थोडीशी जी आहे फ्रेश झाले. आणि बघा आता हे एवढे मोठे भांडे पडून आहेत, हे मला घासायचे आहेत. आणि सोबतच भाजीपाला म्हणजे मी झाकून गेली होती, म्हणजे वॉश वगैरे केला, झाकून गेली. आता हा भाजीपाला सर्व मला व्यवस्थित मध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर पालक आहे, सांबार आहे, कोथिंबीर, सो तीही निवडून ठेवायची आहे. आता यात माझे 15 मिनटं तरी ऑब्व्हियसली जाणार आहेत. आणि भांड्यांचा ढीग हा एवढा जो आहे, भांड्यांचा ढीगही पडलेला आहे, सो ते क्लीन करायचं आहे. आणि सोबत ऑब्व्हियसली स्वयंपाकही आहे. सो चला हे सर्व करते आता.
<laughs>
पिहूच्या लांब राहा, व्हायरस आहे, व्हायरल इन्फेक्शन होऊ शकतं.
ओके.
इतकी हॅपी हॅपी काय आहे तू? नाही मला. सो चला, असा होता काहीसा आजचा दिवस होता नाही आणखी आहे. म्हणजे आता खरं तर माझ्या कामांसाठी दिवस स्टार्ट झालेला आहे असं म्हटलं तरी चालेल. आता मला भरपूर कामं करायची आहेत.
भरपूर.
त्याआधी ड्रेस चेंज करते, म्हणजे मला
ते कोण सांगेल माझी वॉच घालून गेली होती? हं? सांग सांग.
जागो बाई जाग. आज मी आरोहीची वॉच वेअर केलेली होती.
हं.
आणि ते आरोहीला आवडलेलं नाही.
आज शुक्रवार असल्यामुळे बाजाराचा दिवस होता. आरोहीचे पप्पा बोलले होते बाजारही अकोल्यावरूनच घेऊन येतो, पण खरं सांगू का आणता आणता बराचसा खराब होतो, त्यामुळे म्हटलं नाही तुम्ही घेऊन या, वॉश करून मी ठेवून दिला. आणि आत्ता जो आहे मी तो छान व्यवस्थित क्लीन केला. आणि इथे आरोहीच्या पप्पांचं चाललं आहे मागं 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 मला हसवायचा प्रयत्न. आणि मी खरं सांगते रुसलेली बिसलेली काही नाही, पण अशीच थोडीशी भावखात होती. आणि कारण होतं तेच कालचं रात्रीचं भाकरीचं, आणि त्यांना असं वाटत होतं की मी खरंच रागवलेली आहे म्हणून त्यांचं ते मला हसवणं चालू होतं. आणि फायनली कितीही नाटक केलं ना तरी माझ्याच्याने हसणं कंट्रोल होत नाही. शेवटी मी हसून दिलं आणि त्यांना कळलं आता की हां ठीक आहे, आता ही हसली म्हणजे ही सर्व विसरली. पण ॲक्च्युली मी रात्री झोपीतच सर्व विसरून गेलेली. चला भांडे वगैरे घासून झाले, सर्व क्लीन करून झालं आणि आता कणिक मळायला घेतलेली आहे मी, कारण स्वयंपाकही करायचा होता. आणि लकीली सकाळची भाजी कढी सर्व काही होतं, त्यामुळे भाजीचं तेवढं मला टेन्शन नाही. आता कढी 10 मिनिट सॉरी पीठ <laughs> काय बोलते मी बघा, हे असं होतं कधी कधी व्हॉइस ओव्हर करताना. पण चला आता कणिक मी मळून ठेवलेली आहे, 10 मिनटं तिला द्यावेच लागतात. तितक्या वेळेत म्हटलं आता काही गोष्टी घेऊन आलो होतो मार्केटमधनं, ड्रायफ्रूट्स वगैरे संपले होते. सो ड्रायफ्रूट्स वगैरे इथे मी भरण्यांमध्ये भरून ठेवते आहे. आणि खरं सांगते भरण्या इतक्या कमी पडत आहेत, पण आता मिळण्याची शक्यता फार कमी आहे, कारण आरोहीचे पप्पा आधीच बोललेत की ट्रान्सफर होऊ शकतेच नाही, काचेचं काही मागू नको. पापड वगैरेही आणले होते, सो तेही सर्व अनपॅक वगैरे केलं, सर्व जागचं जागी ठेवून दिलं. आणि आत्ता मला म्हणजे बनवायच्या आहेत पोळ्या. पण खरं सांगू का भारी कंटाळा आलेला, इतका कंटाळा आलेला, कारण सकाळपासून श्वास न घेता सतत चालूला चालूच होती मी, सतत कामं चालू होते, त्यामुळे अंग इतकं दुखत होतं माझं. पण चला काही ऑप्शन नाही, स्वयंपाक हा करावाच लागणार आहे. बरं चला मी माझे कामं करते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या आणि हो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल सो तेही करा. चला टेक केअर, बाय, टाटा.